मुंबादेवी तरुण मंडळ व सुवर्णकार मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माजी उपनगराध्यक्ष योगेश तुळशीदास बागुल यांच्या सौजन्याने तसेच श्री संत जनार्दन स्वामी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव येथील महंत रमेशगिरीजी महाराज यांच्या शुभाशीर्वादाने आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याचा भव्य सांगता समारंभ शुक्रवारी सुवर्णकार भवन, सराफ बाजार, कोपरगाव येथे मोठ्या भक्तिभावात पार पडला. एकतीस जुलैपासून सुरू झालेला हा आठ दिवसांचा पारायण सोहळा भाविकांच्या उपस्थितीने, भजन कीर्तनाच्या गजराने आणि आध्यात्मिक वातावरणाने भरून गेला. सांगता समारंभाला माजी आमदार स्नेहलता कोल्हे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. आध्यात्मिकतेतून जीवनमूल्यांची शिकवण या प्रसंगी बोलताना माजी आमदार स्नेहलता कोल्हे म्हणाल्या, आजच्या धावपळीच्या युगात मनाला शांती व स्वास्थ्य लाभण्यासाठी अशा पारायण सोहळ्यांची गरज आहे. साईबाबा यांनी आपल्या तपोभूमीतून श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिला. सबका मालिक एक, मानवसेवा हीच ईश्वर सेवा असून गरजूंना मदत म्हणजे साई सेवा होय. त्यापुढे म्हणाल्या की कोपरगाव हे गोदावरी तीरावर वसलेले पवित्र स्थळ आहे, जिथे साधू संतांचा आशीर्वाद लाभलेला आहे. अशा कार्यक्रमातून भक्तिमार्गाचा प्रसार होतो व समाजात सकारात्मकता वाढते. भजन प्रसाद व पारायणा तीर्थांना सत्कार कार्यक्रमाच्या दरम्यान महिला भजनी मंडळाने सादर केलेल्या भावपूर्ण भजनांनी वातावरण भक्तिमय झाले. सात दिवस सातत्याने बसलेल्या सर्व पारायणार्थी भगिनींना विशेष आभार व्यक्त करण्यात आले. तसेच मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने सर्व भाविकांसाठी प्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. मान्यवरांची उपस्थिती या प्रसंगी यशवंत विस्पुते, तुळशीराम बागुल, प्रकाशराव भडकवाडे, उद्धव विस्पुते, भाऊसाहेब बागुल, पराग संधान, चेअरमन संजीवनी अमृत संजीवनी, भाजपा माजी शहराध्यक्ष डी आर काले, भाजपा शहराध्यक्ष वैभव आढाव, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगरसेवक विजयराव आढाव, बबलू वाणी, राजेंद्र बागुल, कैलास जाधव, संदीप देवकर, संजय जगदाळे, वैभव गिरमे, दीपक वाजे, आकाश वाजे, विजय चव्हाणके, रामचंद्र साळुंखे, विद्या विक्रमादित्य सातभाई, रंजन जाधव, ज्ञानेश्वर गोसावी, पप्पू पडियार, दत्तात्रय निकुंभ, संजय मांडलिक, सुनील लोणारी, नंदकुमार देवळालीकर, विनोद चोपडा, शुभम भावसार, कुणाल लोणारी, राहुल वडांगडे, निखिल जोशी, भैया बाविस्कर, ओम बागुल, प्रितेश जाधव, आदित्य लोणारी, तुषार जाधव, साई नरोडे, राहुल आढाव यासह विविध मान्यवर उपस्थित होते. महिला मान्यवरांमध्ये पद्मावती बागुल, पौर्णिमा लोणारी, प्रतिभा कुलकर्णी, पूजा देवळालीकर, मोहिनी पवार, मनीषा आंबोरे, रुपाली आढाव, सुनीता घाडगे, अनिता मांडगे, राजश्री सोनवणे, वृषाली सोनवणे, हिराबाई वडनेरे, संगीता होन, सारिका उदावंत, संध्या भालेराव, शालिनी कोतकर, अनिता दरपल, वाणी काकू आदींचा सहभाग उल्लेखनीय ठरला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांचा सहभाग. पारायण सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मुंबादेवी तरुण मंडळ, सुवर्णकार मित्र मंडळ, सर्व समाज बांधव तसेच माजी उपनगराध्यक्ष योगेश तुळशीदास बागुल मित्रमंडळ व सर्व सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
मंडळ आणि सुवर्णकार समाज कोपरगाव यांचं मनापासून मी खूप खूप त्यांचे आभार मानते की त्यांनी साई चरित्र पारायण सोहळा इथं आयोजित केला आणि आमच्या महिला भगिनींना विशेषतः त्याचा लाभ घेता आला या निमित्ताने. आणि या आजच्या या धावपळीच्या युगामध्ये मनशांतीची खूप गरज आहे आणि त्यासाठी हे साई चरित्र पारायण सोहळ्यामध्ये आमच्या सगळ्या महिला भगिनी अगदी मनापासून त्याच्यात सहभागी झाल्या. आणि साईबाबांचं नातं कोपरगावशी साई तपोभूमीच्या माध्यमातून आहे, त्यामुळे एक वेगळं दृढ नातं असं बाबांशी आपलं जोडलेलं आहे. म्हणून आपण सगळ्या आपल्याला किती अडचणी येवो, संकट येवो, आपल्याला बाबांनी एकच सांगितलं आहे, सबुरीने घ्या, श्रद्धा ठेवा आणि सबुरी, श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र बाबांनी दिलेला आहे आणि तो आम्ही सगळ्याच आपण सगळे साई भक्त तो अगदी व्यवस्थितरित्या पाळत असतो आणि त्यामुळे निश्चित आपली एक वेगळं नातं बाबांशी आहे. श्रद्धा सबुरी बरोबर बाबांचा संदेश आहे सबका मालिक एक. मानव सेवा ही ईश्वर सेवा, प्रत्येकाने एकमेकाला म्हणजे देव देव मानून आपण म्हणतो, वारकरी जसा वारीमध्ये प्रत्येकामध्ये माऊली बघतो तसं आपण सुद्धा एकमेकाला मनापासून आपलं म्हटलं पाहिजे. सगळ्या जाती धर्माचे लहान मोठं असं कुणीही न मानता प्रत्येक माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं ही मानव सेवेचा संदेश बाबांनी दिला. रुग्णसेवा बाबांच्या हातून खूप झाली, अन्नदानाचं काम बाबांनी त्याचंही महत्व खूप, स्वतः अन्न शिजून बाबांनी अन्नदानाचं महत्व दिलेलं आहे, अन्नछत्र चालू असा एक वेगळा हिंदू धर्मात आपलं जे काही संस्कार आहे, संस्कृती आहे ती पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण या निमित्ताने करता. आणि या तरुण मंडळाने जरी आयोजित केली तर विशेषतः मोठ्या संख्येने आम्ही महिला भगिनी याचा आम्हाला अभिमान वाटतो. याच्या ते आम्ही पुढची पिढी घडवण्याचं काम माता माऊल्या सगळ्या करत असतात आणि म्हणून निश्चित एक चांगला उपक्रम साईचरित्र सोहळा,
पुढच्या पारायणाला अधिकाधिक बायांनी जास्त बसावं.
एक वेगळी अनुभूती अनुभूती या पारायण सोहळ्याच्या निमित्ताने महिलांना एक वेगळा आत्मविश्वास येतो असं मी म्हणेन की हो बाबा आपल्या पाठीशी आहेत, असा एक वेगळा आत्मविश्वास, आमचं मनोधैर्य आता त्या निमित्ताने निश्चित मनोबल वाढतं असं म्हणेन. आणि म्हणून पुन्हा एकदा इथे हे भजनी मंडळ अतिशय छान, मी पण भजनात रंगले, मलाही खूप छान वाटलं थोड्या वेळासाठी या धकाधकीच्या गोष्टीतून मीही तुमच्यामध्ये खूप तल्लीन होऊन भजन म्हणत होते आणि खूप चांगल्या पद्धतीने छान असं हे आयोजन नियोजन आहे. प्रसादाचे मानकरी मुंबादेवी तरुण मंडळाचे आमचे योगेश भाऊ बागुल ताई हे सगळे हिरिरीने याच्यात सहभाग घेतात, म्हणून निश्चित हा सगळा उपक्रम राबवण्यासाठी संजू भाऊ असतील, आमचे दत्ताभाऊ काले असतील, रंजन भाऊ असतील, पराग भाऊ असतील, विजयराव आढाव, प्रकाश भडकवाडे हे सगळे उद्धव शेठ विस्पुते असतील, कैलास भाऊ जाधव, तुळशीराम भाऊ बागुल हे सगळी मंडळी इथं, ज्ञानेश्वर भाऊ गोसावी, बबलू भाऊ सगळे उपस्थित आहेत. सगळ्यांचं मनापासून, सगळ्या महिला भगिनी, ज्येष्ठ कार्यकर्ते सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. चांगल्या उपक्रम आपण आयोजित केला, आम्हाला त्याच्यामध्ये थोडासा सहभाग नोंदवता आला हे आमचे भाग्य आम्ही समजतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना साई शुभेच्छा. खूप खूप आपल्या मनातलं जी काही इच्छा जे काही म- मनामध्ये काही संकल्प असेल तो साईबाबा पूर्ण करो अशी.